आम्ही त्यांचा राजीनामा मागितला तर गैर काय आहे? जर तुमच्याकडनं हे पद सांभाळलं जात नसेल, तुम्ही महिलांना न्याय देऊ शकत नसाल आणि वेळोवेळी जर तुम्ही तुमच्या पक्षाच्या पदाधिकाऱ्यांना पाठीशी घालण्याचं काम करत असाल तर तुम्हाला त्या पदावर बसण्याचा अधिकार नाहीच. आणि ह्या केसमध्ये आम्ही त्यांना जर तुम्ही बघितलं असेल तर महिला आयोगाच्या अध्यक्षांकडे 2 पद आहेत. त्या पार्ट टाइम महिला आयोगाला अध्यक्ष आहेत आणि पार्ट टाइम त्यांच्या पक्षाच्या प्रदेशाध्यक्ष आहेत. आम्हाला पार्ट टाइम अध्यक्ष नको आहेत, आम्हाला 24/7 फुल टाइम महिला आयोगाला अध्यक्षांना वेळ देणाऱ्या अध्यक्ष हव्या आहेत.
आज तो फक्त मी 3 महिला उभे केलेली आहे आणि जरी रुपाली ताईने अजून काम केलं नाही तो पूर्ण 35,000 महिलांचा ताफा घेऊन ज्या महिलांनी तुमच्याकडे कंप्लेंट केली आहे ते सगळी महिलांना घेऊन मी महिला आयोगचे बाहेर आंदोलनासाठी बसणार आहे. मागणीसाठी की तुम्ही राजीनामा द्या.
रुपाली चाकणकरांचा माज वाढतच चाललाय दिवसेंदिवस. त्यांच्या बोलण्यामध्ये चिल्लर बिल्लर असे शब्द यायला लागलेत. आपण एक महिला आहोत, अशा संवेदनशील जेव्हा एखादी घटना घडते तेव्हा पहिला आधी आपण संवेदनशील असलं पाहिजे. त्यामुळे मला असं वाटतं अशा महिलेचा पहिला राजीनामा मागू नका, घ्या, तुम्ही घ्या राजीनामा आणि सुसंस्कृत चांगली संवेदनशील महिला त्या पदावर बसवा.
जरी आयोगावरच्या अध्यक्षा या आमच्या पक्षाच्या जरी असतील तरी आयोग हा पक्षविरहितच काम केलं पाहिजे, कारण का ते संविधानिक पदावर आहे. त्याच्यामुळे त्यांनी केलेल्या तक्रारीवरनं आयोगाची चौकशी करावी. त्याच्यात जर त्यांनी आपल्याला दिसून आलं की बाबा त्यांनी त्यांच्या कर्तव्यात कसूर केलेली आहे किंवा खरंच वेळ लागलेला आहे, कारण का हा फार सेन्सिटिव्ह विषय आहे, हा हुंडाबळी बंदच झाला पाहिजे. मयुरी हगवणेच्या बाबतीत जर त्यावेळी कडक कारवाई करण्यात आली असती, पोलिसांकडनं असो किंवा आयोगाकडनं असो, तर वैष्णवी आज आपल्या जगात असती का?
महिला आयोगाचं पद जे आहे ना, हे खरं तर मला वाटतंय राजकीय पार्टीशी संबंधित असलेल्या व्यक्तीला न देता हे सामाजिक क्षेत्रामध्ये काम करणारे, कारण त्यामुळे पारदर्शकता येऊ शकते. शेवटी काय, राज महिला आयोगाच्या अध्यक्षाची जी पॉवर आहे ती खूप स्टॅच्युटरी पॉवर आहे, त्यांना खूप मोठे अधिकार आहेत, त्यांनी सो मोठं पण काही ऍक्शन करायला पाहिजे होत्या. दुर्दैवाने मयुरीने जी कंप्लेंट केली होती तिची कॉग्निजन्स पण त्यांनी घेतलं नाही. का? कारण त्यांचे जे सासरे होते ते त्यांच्या पक्षाशी निगडीत असल्यामुळे त्यांनी ती घेतली नाही. या पूर्ण प्रकरणाची जबाबदारी राज महिला आयोगाला घ्यावी लागेल, रुपाली चाकणकरांना घ्यावी लागेल, कारण त्यांच्या निष्काळजीपणामुळे आणि त्यांच्या दुर्लक्षामुळे आज.
महिला आयोगाकडे नव्हती गेली, ती भरोसा सेलमध्ये पण गेली होती, ती पोलीस स्टेशनला पण गेली होती. म्हणून मला असं वाटतं की ज्या ज्या एजन्सीज असतील त्या सगळ्या एजन्सीचा तपास व्हायला पाहिजे, चौकशी व्हायला पाहिजे. आपण महिला पोलीस त्या ठिकाणी आणल्यात, भरोसा सेल, नावच भरोसा सेल आहे, का भरोसा दिला गेला नाही बाबा? कोण पोलीस अधिकारी होत्या, कुठल्या महिला पोलीस अधिकारी होत्या? त्यामुळे एकालाच टार्गेट करून जमणार नाही. या ज्या सगळ्या एजन्सीज आहेत ज्यांचं एकत्रित काम होतं, त्या सगळ्यांनी काय केलंय याची चौकशी व्हायला पाहिजे आणि आमची मागणी तशीच आहे. निश्चितपणे जे सत्य आहे ते समोर येईल.
या बाई त्या हगवणे किंवा या इतर प्रकरणांमध्ये का बरं तत्परतेने व्यक्त होत नाहीत? चाकणकरांची पाठराखण करण्यासाठी त्यांच्या पक्षाचे अध्यक्ष सुनील तटकरे साहेब पण फार तत्परतेने पुढे आले आणि तटकरेंनी त्यांना क्लीन चिट द्यायचा प्रयत्न केला. पण जी तत्परता सुनील तटकरे यांनी चाकणकरांच्या बद्दल दाखवली तीच तत्परता हगवणे कुटुंबियांना भेटण्यासाठी पण दाखवायची होती.
राष्ट्रवादीचा ग्रुप काय म्हणतो त्याच्यासाठी आमच्याकडे महत्त्व नाही. आम्ही शून्यापेक्षा जास्त किंमत देत नाही. लोकांनी नाकारले त्यांना, त्याच्यामुळे आणि यामध्ये आयोगाने काय करायचं, पक्षाने काय करायचं, हा पक्षाचा वरिष्ठांचा निर्णय आहे की कुठे ठेवायचं, कुठलं पद द्यायचं, कुठलं काय करायचं. ज्यांना कुणाला पदं मिळाली नाही किंवा त्या पदापर्यंत पोहोचता आली नाही तर ती असूया मी समजू शकते आणि तो वरिष्ठांचा निर्णय, तो पक्ष घेईल. ते बाकीचं कोणी सांगायची त्याच्यामध्ये
म्हणून बोलणार नसतं तर असं होणार नाही ना.
पोलीस उत्तमरित्या काम करत असताना खरं तर इतर राज्यांमध्ये तपासाचा उशीर झाला तर महाराष्ट्र पोलिसांना आमंत्रित केलं जातं, याचा आम्हाला अभिमान आहे. आणि चांगल्या पद्धतीचा तपास सुरुवातीपासून या प्रत्येक घटनेमध्ये करत असताना आज SP Sandeepji Gill sir आहेत, त्यांची पूर्ण टीम आहेत, बावधनचे आयोग आहेत, या सगळ्यांनी पहिल्या दिवसापासून चांगल्या पद्धतीचा तपास केलेला आहे. पण तरीसुद्धा अजूनही यामध्ये काही त्रुटी राहिल्या असेल तर ते निश्चितपणाने पूर्ण करण्याची जबाबदारी ही आमच्या सगळ्यांची आहे. महाराष्ट्रातल्या महिला भगिनींना सुरक्षितता देण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत आणि तो प्रयत्न आम्ही पूर्णपणे करू.
राष्ट्रवादी काँग्रेसचाच एक ग्रुप तुमच्यावर नाराज आहे. वैष्णवी हगवणे प्रकरणात नीट लक्ष घालून तपास न केल्याचा त्यांचा आरोप आहे.
तर राजीनामाची देखील
आणि तुमच्यातला एका पदाचा राजीनामा घ्यायची त्यांची अशी मागणी आहे. तर महिला आयोगाच्या अध्यक्षपदाचा घ्या, नाहीतर मग राष्ट्रवादीमध्ये राष्ट्रवादीच्याच एका ग्रुपची.
कोणाची मागणी आहे? राष्ट्रवादीचा ग्रुप काय म्हणतो त्याच्यासाठी आमच्याकडे महत्त्व नाही. आम्ही शून्यापेक्षा जास्त किंमत देत नाही. लोकांनी नाकारले त्यांना, त्याच्यामुळे आणि यामध्ये आयोगाने काय करायचं, पक्षाने काय करायचं, हा पक्षाचा वरिष्ठांचा निर्णय आहे की कुठे ठेवायचं, कुठलं पद द्यायचं, कुठलं काय करायचं. ज्यांना कुणाला पदं मिळाली नाही किंवा त्या पदापर्यंत पोहोचता आली नाही तर ती असूया मी समजू शकते आणि तो वरिष्ठांचा निर्णय, तो पक्ष घेईल. ते बाकीचं कोणी सांगायची त्याच्यामध्ये मला असं वाटतं फारशी काही गरज नाही.
नाही, अजून एक प्रश्न आहे. हडपसरमध्ये सुद्धा अशाच
पक्षाचे उपमुख्यमंत्री सगळ्या गोष्टी समाजासाठी चालले. 2 मिनिटापासून बोलून टाका ना. हे आमच्या भगिनी तुम्हाला इथे जाब विचारणार होत्या मयुरी प्रकरणामध्ये असू दे, इतर प्रकरणांमध्ये आम्ही बोलत नाही.
तुम्ही मयुरी प्रकरणामध्ये जर दखल घेतली असती ना तर आज वैष्णवीची हत्या झाली नसती.
समाज म्हणून तुम्ही काय केलं? तुम्ही जर एवढे दिवे लावले असते तर आज ही वेळ आली नसती, हत्या झाली नसती.
वैष्णवीची हत्या हत्या त्यामुळे झाली.
आती होत नाही मॅडम, तुम्ही दिलं पाहिजे, बोललं पाहिजे. तर आम्ही जाऊ द्या
एवढं मयुरीच्या प्रकरणामध्ये 6 तास पोलीस स्टेशनला मयुरी होती.
तुम्ही तुमची प्रतिक्रिया द्या ना तिथं मग तिथं बोलताना.
रात्री 9 नंतर होती.
हा, मग या सुमोटो केलं, तुमची प्रतिक्रिया सांगा ना मग.
SP ऑफिसला एसपींचे डॉक्युमेंट पूर्वी जुने 2024 यांचं बावधन ग्रामीणला होतं. ग्रामीणचे पौडचे बोलवले, बावधनचे बोलवले, पिंपरी चिंचवडचे बोलवलेत आणि हे हो बोलले
अहो, तुम्ही प्रतिष्ठा जपण्याच्या मागे त्या पोरीचे काय हाल झाले, ती पोरगी गेलेली परत येणार आहे का?
हा, तुम्हाला तुमच्या इकडं
म्हणून तिकडं पोलीस चौकीला केस केलेला आहे.
प्रतिष्ठेचं पडलेलं आहे प्रत्येकाला.
अमुक अमुकला बोलवलं, तमुक तमुकला बोललं, हे बरोबर नाहीये. तुम्ही तुमचं दिलं पाहिजे, सांगितलं पाहिजे.
त्या काळात 8 महिने काहीच नाही झालं, पण 8 महिन्यांनी झालंच नाही ना काही.
ते गेलेल्या भगिनीला न्याय मिळाला पाहिजे.
हा, मग सांगा ना तुमची भूमिका. का नाही दिला याच्यापूर्वी न्याय? आता सुद्धा 15 मिनिटं या दारामध्ये 15 मिनिटं विनंती करावी लागते तुम्हाला की बोला म्हणून. या दारात विनंती करावी लागते तुमचा न्याय द्या म्हणून. आज त्या पदावर बसलाय, त्याची गरिमा सांभाळा तुम्ही.
नाही नाही, 8-8 महिने तुम्ही दखल घेत नाही हे योग्य नाही ना.
तुम्हाला आणि इथं 15 मिनिटं बोलायला तुम्हाला रिक्वेस्ट करायला लागते.
8-8 महिने दखल नाही घेतली.
एवढं सगळे जर हात जोडून सांगतात बोला बोला.
राष्ट्रवादीचा ग्रुप काय म्हणतो त्याच्यासाठी आमच्याकडे महत्व नाही. आम्ही शून्यापेक्षा जास्त किंमत देत नाही. लोकांनी नाकारले त्यांना, त्याच्यामुळे आणि यामध्ये आयोगाने काय करायचं, पक्ष.